Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आलेली आहे. व्हिडिओच्या माध्यमातून छोटीशी माहिती आपण जाणून घेणार आहोत, जी आपल्याला उद्या करायची आहे, कारण उद्या आहे घटस्थापना. घटस्थापना म्हटलं तर प्रत्येकाच्या घरी लगबग सुरू झालेली असेल, साफसफाई म्हणा किंवा मग आपल्या देवघराची स्वच्छता म्हणा, या सगळ्या काही गोष्टी आपण करत असू. पण ह्या सगळ्या करत असताना उद्याच्या दिवशी आवर्जून आपल्याला काही गोष्टी करायच्या आहे. आता त्या कुठल्या गोष्टी आहे हे आपण जाणून घेणारच आहोत, पण त्यासोबत तुळशी मातेला देखील काही गोष्टी आवर्जून आपल्याला अर्पण करायच्या आहे. तर हे देखील आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला समजणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत आवर्जून ऐका, जेणेकरून तुम्हाला सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळतील. तर चला जाणून घेऊया. बघा, आता नवरात्र उत्सव म्हटलं तर प्रत्येकाच्या घरामध्ये अगदी आनंदाचं चैतन्याचं वातावरण असतं, कारण आपली कुलदेवी आपल्या घरामध्ये आलेली असते. असंही कुलदेवीचा आशीर्वाद आपल्याला सतत प्राप्त होत असतो, पण हे नऊ दिवस थोडेसे वेगळे असतात. घरातलं वातावरण हे जास्तीचं प्रसन्नतेचं वाटत असतं. त्यामुळे तुमच्या घरामध्ये घटस्थापना होत असेल तर आपल्या घरामध्ये अखंड दिवाही असणार आहे. या व्यतिरिक्त जे घटस्थापना करत नाही त्यांनी देखील जर अखंड दिवा नऊ दिवसांसाठी लावला तरीही त्यांना कुलदेवीचा आशीर्वाद प्राप्त होण्यासाठी मदत होणार आहे. या व्यतिरिक्त ज्या काही सेवा आहे, जसं की दुर्गा सप्तशतीचे चौदा पाठ केले जातात, अगदी चौदा करणं शक्य झाले नाही तर तुम्हाला जेवढे करणं शक्य होणार आहे तेवढे केले तरीही चालतील. किंवा देवी महात्म्याचं देखील पारायण केलं जातं किंवा कुंजिका स्तोत्राचं पठण वाचन केलं जातं, कुंकुमार्चन केलं जातं. या ज्या काही सेवा आहे त्या आपल्या कुलदेवीला प्रसन्न करून घेण्यासाठी असतात, लक्ष्मी प्राप्तीसाठी असतात. त्यामुळे आवर्जून ह्या सेवा करा आणि त्याचा लाभ घ्या. आता यानंतर तुळस म्हटलं तर प्रत्येकाच्या घरामध्ये तुळस ही असतेच आणि तुळस ही देखील लक्ष्मी लक्ष्मी समान असते. त्यामुळे ह्या तुळशी मातेची आपण दररोज सेवा करतो, जसं की तुळशीला दररोज जल अर्पण करणं, हळदी कुंकू अर्पण करणं आणि संध्याकाळी तुळशीजवळ एक तेलाचा किंवा तुपाचा दिवा लावणं, ह्या रोजच आपण गोष्टी करत असतो. पण जर उद्या घटस्थापनेचा पहिला दिवस आहे, पहिली माळ आहे, तर तुळशीला जर आवर्जून आपण काही गोष्टी अर्पण केल्या तर त्या तुळशी मातेचा आशीर्वाद आपल्याला कायमस्वरूपी प्राप्त होईल आणि लक्ष्मी मातेची, विष्णू भगवानांची कृपा देखील आपल्यावर कायमस्वरूपी राहील. तर बघा, तुळशी मातेला आपल्याला काय अर्पण करायचं आहे. सर्वप्रथम उद्या गुरुवार आहे. आता गुरुवार म्हटलं तर गुरुवारच्या दिवशी आपण तुळशीला थोडंसं कच्चं दूध अर्पण करत असतो आणि थोडीशी चिमूटभर हळद देखील अर्पण करत असतो. आता कच्चं दूध कशासाठी, तर आर्थिक अडचणी दूर होण्यासाठी आपण तुळशीला कच्चं दूध अर्पण करत असतो. आणि हळद म्हटलं तर विष्णू भगवानांना प्रिय आहे म्हणून ही हळद आपण अर्पण करतो. पण जर ही हळद शुद्ध नसेल किंवा जर तुम्हाला ठाऊक आहे की ही केमिकलयुक्त आहे तर तशी हळद तुम्ही तुळशीला अर्पण करू नका. तुमची तुळस त्याने सुकू शकते किंवा काही नुकसान होऊ शकतं. त्यामुळे जर तुम्हाला खात्री असेल तुमची जी हळद आहे ती शुद्ध आहे तरच ती तुम्ही तुळशीला अर्पण करायची आहे. ही काळजी तुम्हाला घ्यायचीच आहे, कारण तुळस सुकली तरीही आपल्या मनामध्ये खूप प्रश्न येतात की असं का झालं, आपल्या घरावर संकट तर येणार नाही ना, त्यामुळे ही गोष्ट सांगितली आहे. तर असो, त्यानंतर तुळशी मातेला अर्पण करण्याची एक गोष्ट म्हणजे एक रुपयाचं नाणं. आता यापूर्वी आपण हा उपाय सांगितलेला आहे, ज्यांनी ज्यांनी केला आहे त्यांना पुन्हा करण्याची गरज नाही, पण ज्यांनी अजूनही तुळशी मातेमध्ये एक रुपयाचं नाणं खोचलेलं नाही त्यांनी उद्याच्या दिवशी आवर्जून करा. बघा, जेव्हा जेव्हा आपण तुळशीची पूजा करतो तेव्हा तेव्हा आपोआप ह्या एक रुपयाच्या नाण्याची देखील आपल्याकडून पूजा होणार आहे. त्यामुळे अशा प्रकारचं एक रुपयाचं नाणं तुळशीच्या मातीमध्ये आपल्याला खोचून ठेवायचं आहे. आता दुसरी जी गोष्ट आहे ती म्हणजे काय, तर तुळशी मातेला आपल्याला कलावा अर्पण करायचा आहे किंवा लाल रंगाची चुनरी अर्पण करायची आहे. जसं आपण आपल्या कुलदेवीची ओटी भरतो तशाच पद्धतीने तुळशी मातेला देखील एक चुनरी अर्पण करायची. तुम्हाला चुनरी नाही मिळाली तर तुम्ही लाल रंगाचा कलावा देखील अर्पण करू शकतात. हा कलावा तुम्हाला तुळशीला बांधायचा आहे, पण बांधताना अगदी घट्ट बांधू नका, अगदी हलक्या हाताने वरचेवर तुम्हाला गाठ मारायची आहे. पण अशा पद्धतीचा लाल कलावा तुळशी मातेला अर्पण करायचाच आहे. त्यानंतर पुढची जी गोष्ट आहे ती म्हणजे आपल्याला तुळशी मातेला बांगड्या अर्पण करायच्या आहे. बघा, हरतालिकेच्या दिवशी किंवा वटपौर्णिमेच्या दिवशी आपण वडाच्या झाडाला जी पूजेची पुडी अर्पण करत असतो ना, ती जर पुडी तुम्हाला मिळाली तर आवर्जून ती पुडी तुम्ही तुळशी मातेला अर्पण करा. नाही मिळाली तर तुमच्या स्वतःसाठी उद्याच्या दिवशी तुम्हाला हिरव्या रंगाच्या बांगड्या खरेदी करायच्याच आहे. त्यातली एक बांगडी तुम्हाला तुळशी मातेला अर्पण करायची आहे. आता अशा पद्धतीने जर तुळशी मातेला आपण ह्या वस्तू अर्पण केल्या, सौभाग्याच्या वस्तू जर अर्पण केल्या तर नक्कीच आपल्या सौभाग्यामध्ये वाढ होत असते, आपल्या घराची भरभराट होण्यासाठी देखील मदत होत असते. त्यामुळे आवर्जून तुळशी मातेला ह्या गोष्टी अर्पण करा. आता ह्या वस्तू अर्पण केल्यानंतर त्या किती दिवस ठेवायच्या, तर हे बघा, ती पुडी काय तुमची खराब होणार नाही, त्यामुळे ती कायमस्वरूपी ठेवली तरीही चालणार आहे. पण पुन्हा तुम्हाला कधीतरी ती बदलावीशी वाटली तर तुम्ही एखादा छानसा वार बघून, जसं की शुक्रवार आहे किंवा चांगली तिथी बघून, पौर्णिमा आहे, त्या तिथीला तुम्ही ते बदलू शकता. पहिलं तुम्हाला विसर्जित करायचं आणि पुन्हा नव्याने दुसरं ते आणून ठेवायचं. बांगडीचंही तसंच आहे. जर तुम्ही बांगडी अर्पण केली तर ती बांगडी टिचली नसेल, फुटली नसेल तर तशीच राहू द्या, पण कधी पुन्हा बदलावीशी वाटली तर ती बांगडी काढून घ्या आणि त्याऐवजी दुसरी बांगडी तुम्ही ठेवून देऊ शकतात. अशा पद्धतीने हा छोटासा साधासा उपाय तुम्ही नक्कीच उद्याच्या दिवशी करू शकतात. या व्यतिरिक्त जो कलावा आहे त्या कलाव्याचं देखील असंच करायचं आहे. जेव्हा तो तुम्हाला खराब झालेला वाटेल तेव्हा तो सोडून घ्यायचा, पाण्यात विसर्जित करायचा आणि नव्याने दुसरा एक कलावा आणून त्या ठिकाणी बांधायचा आहे. तर स्वामी भक्त हो, उद्याच्या दिवशी तुळशी मातेसाठी ह्या गोष्टी आवर्जून करा. या व्यतिरिक्त उद्या घटस्थापनेचा पहिला दिवस असल्यामुळे आपल्या घरामध्ये सकाळी सकाळी उंबरठ्यावर आपल्याला एक दिवा लावायचा आहे. तो दिवा कसा लावायचा, तर सर्वप्रथम आपला उंबरठा स्वच्छ करून घ्यायचा, मुख्य दरवाजा स्वच्छ करून घ्यायचा, शुभ लाभ लिहायचं, रांगोळीने लक्ष्मीची पावलं काढायची, हळदीचं लेपन करायचं, या ज्या नेहमीच्या गोष्टी आहेत त्या करून घ्यायच्या आणि आपल्या मुख्य दरवाजाच्या उजव्या बाजूला, आता उजव्या बाजूला म्हणजे कसं, तर आपल्या दरवाजाकडे तोंड करून उभं राहायचं आणि आपण आपल्या दरवाजाकडे तोंड करून उभं राहताना जी आपली उजवी बाजू येणार आहे त्या उजव्या बाजूला एक तुपाचा दिवा लावायचा आहे. तुपाचा लावायचा प्रयत्न करा, नसेल शक्य तर मग तुम्ही तेलाचा लावू शकता, पण त्यामध्ये जी वात असणार आहे ती मात्र लालच रंगाची ठेवायची आहे हे लक्षात घ्या. इथे कुठलाही ऑप्शन नाही, त्यामुळे तुम्ही कलावा जास्तीचा आणून ठेवा. त्या कलाव्यामधला जो लाल रंगाचा धागा असतो त्याची वात बनवा आणि ती वात तुम्हाला त्या ठिकाणी प्रज्वलित करायची आहे.
आता अगदीच तुमच्याकडे लाल रंगाचा कलावा धागा नसेल तर आपली जी कापसाची वात आहे त्याला थोडंसं कुंकू ओलं करून लावायचं आहे, जेणेकरून त्याचा रंग लाल होईल. अशा पद्धतीची वात तुम्ही लावायची आहे. आता असा जर दिवा तुम्ही मुख्य दरवाजामध्ये लावला तर नक्कीच लक्ष्मी माता आपल्या घरामध्ये येताना प्रसन्नतेने येणार आहे, कारण तिच्या स्वागतासाठी आपण अशा प्रकारे तुपाचा किंवा तेलाचा दिवा लावलेला आहे. कारण दिवा काय काम करतो बघा, आपण कुठलीही सेवा करतो, पूजा करतो तर सर्वप्रथम आपण दिवा प्रज्वलित करतो. अग्निदेवतेच्या साक्षीने आपण कुठलीही सेवा करतो जेणेकरून ती देवांपर्यंत पोहोचते. आणि जर आपण अशा प्रकारे जर एक दिवा लावून ठेवला तर लक्ष्मी माता आपल्या घरामध्ये आपोआप येणार आहे आणि आपल्या घरामध्ये सुखाचं समाधानाचं वातावरण तयार होण्यासाठी देखील लक्ष्मी माता आपल्याला आशीर्वाद देणार आहे. तर स्वामी भक्त हो, अशा पद्धतीने तुम्ही हा दिवा लावून बघा. जर रोजच्या रोज करणं तुम्हाला शक्य झालं तर रोजच करा, नाही शक्य झालं तर कमीत कमी उद्याच्या दिवशी का होईना पण हा उपाय आवर्जून करा. तर उद्याच्या दिवशी तुम्ही ह्या गोष्टी कराल अशी मी अपेक्षा करते आणि आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबवते. यामध्ये जर तुम्हाला काही शंका असेल, काही विचारावंसं वाटलं तर तुम्ही कमेंट करून नक्की विचारू शकतात. असेच नवनवीन व्हिडिओ जर तुम्हाला बघायला आवडत असेल, ऐकायला आवडत असेल तर आपल्या swami sutra चॅनलला सबस्क्राईब करा. त्यासोबतच शेजारचा बेल बटन प्रेस करून ठेवा, जेणेकरून नवीन आलेला व्हिडिओ सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. स्वामी भक्त हो, आपलं swami sutra व्लॉग या, या नावाने देखील एक चॅनल आहे, ते चॅनल देखील आवर्जून बघा. त्यावर दररोज स्वामींचे नवीन नवीन संदेश येत असतात, जे की आपल्याला जगण्यासाठी बळ देत असतात, जगण्यासाठी प्रेरणा देत असतात. म्हणून त्याही चॅनलला अवश्य भेट द्या आणि असंच भरभरून प्रेम द्या. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत बोलत रहा श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.